सर्व्हिस करत आहे टाटा प्ले बेंच प्लस दिवाळी धमाका ऑफर टाटा प्ले बींच प्लस तुमच्या कुटुंब आणि मित्रांचा मनोरंजनाच्या आणि दिवाळीच्या सुट्ट्यांचा आनंद घ्या या दिवाळीत टाटा प्ले बींच प्लस चा सर्वोत्तम शो आणि चित्रपट पहा टाटा प्ले बींच प्लस चा मनोरंजनाच्या जगात उतरा जिथे सर्वोत्तम शो चित्रपट आणि लाईव्ह चॅनेल एकाच ठिकाणी आहेत आता मिळवा टाटा प्ले बींच प्लस कनेक्शन अगदी मोफत होय अगदी मोफत तुमचा जुना टीव्ही स्मार्ट अँड्रॉइड बनवून घ्या मिळवा टाटा प्ले विंच प्लस कनेक्शन अगदी मोफत तुमचे आवडते टीव्ही चॅनल आणि ओटीटी ऍप्स पाहण्यासाठी थी तीन थी हजार तीनशे थी दोन रुपये भरा आणि ॲक्टिवेशन झाल्यानंतर तुमच्या टाटा प्ले विंच प्लस खात्यात तीन हजार सहाशे रुपये कॅशबॅक परत मिळवा आणि मोफत टाटा प्ले विंच प्लस कनेक्शन मिळवा तीन हजार सहाशे रुपये बॅलन्स मधून तुमचा आवडीचा पॅकेज निवडा आणि तीन हजार सहाशे रुपये बॅलन्स वापरा आणि जोपर्यंत तीन हजार सहाशे रुपये बॅलन्स संपत नाही तोपर्यंत रिचार्ज करण्याची आवश्यकता नाही एका स्क्रीनवर टीव्ही चॅनल प्लस मनोरंजन ओटीटी एप्लिकेशन टाटा प्ले बीन्स प्लस आधुनिक फीचर गुगल वॉइस असिस्टंट तुमचा आवाजाने आणि तुमच्या शब्दांनी तुमचे डिव्हाइस निर्देशित करा मेल इन क्रोमकास्ट तुमचे कंटेंट तुमच्या फोन स्क्रीनवरून तुमच्या टीव्ही स्क्रीन, स्क्रीन वर कास्ट करा रेकॉर्ड करा साठवा आणि पहा तुम्ही नेहमी जे पाहता ते कधीही चुकू नका ब्लूटूथ कनेक्टिव्हिटी ब्लूटूथ द्वारे तुमचे स्पीकर आणि हेडफोन कनेक्ट करा फोन की पिक्चर क्वालिटी प्रत्येक लहान तपशील मिळवा जसे पूर्वी कधीही नव्हते गूगल प्ले स्टोअर वरून 5000 पेक्षा जास्त ऍप्लिकेशन आणि गेमचा आनंद घेऊ शकता जेव्हा वाटेल तेव्हा रेकॉर्ड करा साठवा आणि पहा तुमच्या आवडीचे शो तुम्ही नेहमी जे पाहता ते कधीही चुकवू नका आपण जे शो पहिले सात दिवस बघितले ते परत ईपीजी मध्ये जाऊन बघू शकता 600हून अधिक लाईव्ह चॅनल आणि 10000हून अधिक चित्रपट आणि शोचा आनंद घ्या अखंड मनोरंजनाचा आनंद घेण्यासाठी अमर्यादित पर्यायमधून निवडा आत्ताच तुमचे टाटा प्ले बेंच प्लस कनेक्शन बुक करण्यासाठी आम्हाला अठ्ठ्याण्णव तेवीस सत्तेचाळीस बावीस सव्वीस या नंबरवर कॉल करा टाटा प्ले बेंच प्लस कनेक्शन सोबत तुम्हाला असेल एक वर्ष वॉरंटी आणि सर्व्हिस चार तासात डिलिव्हरी आणि इन्स्टॉलेशन टाटा प्ले बेंच प्लस कनेक्शन सोबत तुम्हाला मिळेल टाटा प्ले बेंच प्लस फोर के अँड्रॉइड सेटअप बॉक्स टाटा प्ले बेंच प्लस व्हॉइस कंट्रोल स्मार्ट रिमोट रिमोट साठी दोन बॅटरी HDMI केबल पावर LMBF, मीटर केबल मीटर दोन कनेक्टर टाटा प्ले टी खास वैशिष्ट्ये भारतातील धार्मिक स्थळांची लाईव्ह दर्शन मोफत टाटा प्ले मोबाईल ऍप वरून मनाप्रमाणे चॅनल किंवा टाटा प्ले पॅकेज किंवा ब्रॉडकास्ट पॅकेज निवडण्याची संधी तुम्ही जेव्हा वाटेल तेव्हा चॅनल टाकू शकता किंवा काढू शकता टाटा प्ले ऍप वर दोन मोबाईल वर लाईव्ह टीव्ही फ्री रिचार्ज करण्यास विलंब झाल्यास कोणत्याही प्रकारचे चार्जेस नाही मिस इमर्जन्सी रिचार्ज सुविधा उपलब्ध भाषेमध्ये कस्टमर केअर सर्व्हिस उपलब्ध या उत्तम ऑफर टाटा प्ले बिंज प्लस तुमच्या आवडीनुसार तुमचे मनोरंजन पॅकेज कधीही बदलण्याची संधी देखील मिळते आताच तुमचे आवडते टीव्ही चॅनेल पाहण्यासाठी तीन हजार तीनशे दोन रुपये भरा आणि तुमचे कनेक्शन ऍक्टिव्हेशन झाल्यानंतर तुमच्या टाटा प्ले बिंज प्लस खात्यात तीन हजार सहाशे रुपये कॅशबॅक परत मिळवा आणि मोफत टाटा प्ले बिंज प्लस कनेक्शन मिळवा टेक्निशियन द्वारे इन्स्टॉलेशन केल्यानंतर तुम्ही पेमेंट करण्यासाठी गुगल पे फोन पेटीएम पे वापरू शकता किंवा तुम्ही पेमेंट देखील करू शकता सर्व पेमेंट पर्याय पूर्णपणे सुरक्षित आहेत तुम टाटा तुमचे प्ले विंज प्लस कनेक्शन बुक करण्यासाठी आम्हाला सत्तेचाळीस बावीस सव्वीस या नंबर वर कॉल करा भारतातून कुठूनही फोन करा आणि टाटा प्ले विंज प्लस कनेक्शन लावा सिद्धार्थ एच सर्व्हिस टाटा प्ले ऑथोराई पार्टनर